डंका शिवछत्रपतींचा वाजे, भगवा मना मनात नाचे, यवनी गनिमांचे करुनी मर्दन, शिवछत्रपती स्वराज्य तख्ती विराजे. हीच राजधानी आमची, हेच राजांचे सिंहासन, ही रणमर्दांची मावळ्यांची पंढरी, हे समस्त विश्वाचे श्रद्धास्थान. हा फक्त दुर्ग नसे या भूवरी, हे दिव्य पराक्रमाचे तीर्थक्षेत्र, साक्ष जिवंत पराक्रमाची इथे जाणवे सर्वत्र. आमच्या रयतेचा राजा रणसूर्य शिवछत्रपती, त्यांच्या पदस्पर्शाने पावन हा दुर्गराज जाहला. त्या शिवछत्रपती नरसिंहाने इथे स्वराज्य सूर्योदय घडविला. अशा शिवछत्रपतींना मानाचा मुजरा. जय शिवराय. छत्रपती शिवाजी महाराज की जय.